नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अक्कलकोटचे सुपुत्र श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये नेहमी आपली सेवा बजावणारे, गेली अनेक वर्ष निस्वार्थ हेतूने समाजकार्य करणारे असे श्रीकांत झिपरे यांना श्री समर्थ समाजभूषण राज्यस्तरीय पुरस्कार 2025 जाहीर झाला आहे. याबद्दल अक्कलकोट येथील स्विमिंग परिवाराच्या वतीनं श्रीकांत झिपरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रथमेश महेश इंगळे यांनी आपले विचार व्यक्त केले. ज्याला धडपड करायला जमते त्याच्यासमोर परिस्थितीसुद्धा नमते. यशस्वी जीवनाची चार सूत्र: मेहनत केली तर धन मिळते, संयम ठेवला तर काम होते, गोड बोलले तर ओळख होते, आदर केला तर नाव होते, असे ते म्हणाले. याप्रसंगी स्विमिंगचे सदस्य विश्वनाथ देवरमणी, मनोज जगताप, CA Omkareshwar Udge आपले विचार व्यक्त केले. याप्रसंगी स्विमिंग परिवाराचे संस्थापक अध्यक्ष महेश इंगळे, मेजर अमोल माने, मुंबईचे उद्योगपती किरण अंचाटे, अंकुश केत, दर्शन घाडगे, बाबा सुरवसे, अप्पू पराणे, सुनील पवार, संतोष जवळगे, शिंदे सर, समस्त स्विमिंग परिवार उपस्थित होते.
आपले आजचे सत्कार मूर्ती कांत सर, कांत काका काय म्हणू शकतो आपण, सगळ्याच या क्षेत्रात त्यांनी अग्रेसर आहेत. तेच अग्रेसर बघून, अग्रेसर त्यांची अग्रेसशीलता बघून त्यांना समाजभूषण हे राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेला आहे. त्याबद्दल स्विमिंग ग्रुपतर्फे त्यांचा सन्मान सत्कार झालेला आहे. त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा. आणि असल्या हलाखीच्या परिस्थितीत, म्हणजे युद्धाच्या परिस्थितीत सुद्धा अमोल माने साहेब आलेले आहेत, त्यांच्यासाठी सत्कारासाठी त्यांचाही धन्यवाद. त्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार झालेला आहे.
तिथं सर्वांची आपल्याला मदत भेटते, त्याच्यामुळे तुमची मोलाची मदत आपल्याला भेटले. आणि ज्यावेळी कुंभमेळ्यामध्ये ते रथोत्सव चालू होतं तर आम्हाला खूप आम्ही आनंदित झालो. आणि त्या एकतर एवढं गर्दी आणि त्या गर्दीमध्ये काय सोय होईल की नाही असं आम्हाला इथं बसून पण वाटत होतं. पण मालकांना ज्यावेळी त्या रथामध्ये ते एक स्वामी विवेकानंदासारखं त्यांची एक झलक पाहून आम्ही खूप आनंदित झालो. म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा तुमची मोलाची सर्वांची मदत त्यांना भेटले. तुम्हालाही अभिनंदन आणि कांत अण्णाला सुद्धा उत्तरोत्तर आमच्या ह्या सगळ्या टीमला असंच तुमचं आता आम्ही आमचे सर्वांचे लाडके बिंदगे मामा होते, ते सुद्धा अक्कलकोटमधील सर्व ग्रुपमध्ये होते. लहानापासून ते थोरापर्यंत सगळ्या ग्रुपमध्ये त्यांचा सुद्धा सहवास होता. तसंच त्याच्यानंतर तुम्ही सगळ्या ग्रुपमध्ये आहात, तर तुम्हालाही तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या कार्यासाठी शुभेच्छा देऊन.